नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आवडत्या आणि लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Pole sir Nandedwale. तर या चॅनलच्या माध्यमातून विद्यार्थी मित्रांनो आपण अकाउंट विषयाची चांगल्या प्रकारे तयारी करून घ्यायला. अं, तुमच्या जर काही अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुमच्या अडचणी तुम्ही कळवा. चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. जे घंटीचं चिन्ह आहे ना त्याला प्रेस करा, जेणेकरून या पुढच्या व्हिडिओचे अपडेट जे आहेत का नाही ते तुमच्यापर्यंत प्राप्त होतील. तर या ठिकाणी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये उदाहरण नंबर चौदा, जे काही सोडून दिलेले उदाहरण आहेत भागीदाराच्या प्रवेश या प्रकरणामधले, भागीदाराचा प्रवेश या प्रकरणामधले, तर उदाहरण नंबर चौदा या ठिकाणी आपल्याला आज अभ्यासावयाचा मला वाटते शेवटचं उदाहरण आहे. ठीक आहे, मग हे साहिल आणि वनिता यांचं उदाहरण आपल्याला अभ्यासायचंय. वेळ न लावता आपण सुरू करू. पण सगळ्यात महत्वाचं विद्यार्थी मित्रांनो, मी उदाहरण सांगत असताना तुम्ही पण सोबत सोबत ते सोडवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला परिणाम समजतात कसे करायचे काय नाही. पुस्तक समोर ठेवत चला, एक एक काही प्रिंट मिस्टेक असतील त्या दुरुस्त करता येतात, काही अडचणी असतील त्या देखील आपल्याला सॉल्व्ह करता येतात. तर बघा मग आता वेळ न लावता सुरू करू. त्याच्यामध्ये आपल्याला काय काय करायचंय काय काय नाही ते एकदा पाहून घ्या, आहे का नाही. तर साहिल आणि वनिता यांचं हे उदाहरण आहे. या उदाहरणामध्ये बघा त्यांनी काय केले, साहिल आणि वनिता हे तीनास एक या प्रमाणात नफा तोटा वाटून घेणारे भागीदार आहेत. एकतीस मार्च दोन हजार एकोणीस रोजी त्यांचा ताळेबंद खालीलप्रमाणे होता. एकतीस मार्च दोन हजार एकोणीस रोजीचा ताळेबंद. त्यांनी काय केले बघा, दिनेशला भागीदारी संस्थेमध्ये प्रवेश दिलाय, त्याच्या काही अटी आहेत, त्याला नफ्यात एकशे चार हिस्सा द्यावा. दोन नंबर भांडवल म्हणून साठ हजार आणावे, ख्यातीकरिता तीस हजार आणावे. इमारतीचं बारा हजारने आधी मूल्यन करण्यात आले, इमारतीला टिक मार्क करा, म्हणजे ज्या पदावर समायोजन विचारलेत का नाही तर टिक मार्क करून घ्यायचं. त्यानंतर स्कंदाचं अवमूल्यन म्हणलंय, स्कंद या पदाला टिक मार्क करा. नंतर संशयित कर्जनिधीकरिता बाराशे रुपयाची तरतूद करा, म्हणजे एक हजार दोनशे तरतूद ऋणकोला आपण टिक मार्क केलं. जवळपास सगळ्या समायोजना संपल्यात. काय काय करायचं सांगितलंय, पुनर्मूल्यांकन खाते, भागीदाराचे भांडवल खाते, दिनेशच्या प्रवेशानंतरचा ताळेबंद. म्हणजे आपल्या या ठिकाणी पुनर्मूल्यांकन खातं करायचे, भांडवल खातं करायचे, ताळेबंद करायचंय आणि सोबतच एक रोख खातं तयार करायचे. रकाने कसे करायचे तर एकदा बघून घ्या. या प्रकारचं पुनर्मूल्यांकन खातं करा, त्यानंतर या प्रकारचे एक भांडवल खातं करा, नंतर या प्रकारचा एक ताळेबंद करा आणि या प्रकारचे एक रोख खातं करा. ठीक आहे, एवढे सगळे रकाने तुम्हाला तयार करायचे, लवकरात लवकर तयार करायचे. हम्म आता बघा हे पुनर्मूल्यांकन खातं आहे का नाही, ठीक आहे, काही अडचण नाही.
तर बघा आपण ज्या पदावर समायोजना होते त्याला टिक मार्क केल्या, त्यांनी प्रवेश कोणाला दिलाय? दिनेश नावाच्या भागीदाराला प्रवेश दिलाय. मग आता या ठिकाणी बघा देयता बाजूपासून आपण गणित सुरू करूता, वेळ न लावता सुरू करूता. बघा पहिलं पद काय? भांडवल आहे. कुणा कुणाचं भांडवल आहे? साहिल आणि साहिलचं किती हजार आहे? नव्वद हजार आहे. वनिताचं किती हजार आहे? पंच्याहत्तर हजार आहे. दोघांचं पण भांडवल भांडवल खात्याच्या कुठे घ्यायचं? जमाला. हे भागीदारांचं भांडवल खातं आहे. भांडवल खात्याच्या जमा बाजूला बघा शिल्लक पुढे आणले साहिल नव्वद हजार, वनिता पंच्याहत्तर हजार रुपये. त्यानंतर पुढे काय? धनको आहे. धनकोची रक्कम किती हजार आहे? एकतीस हजार पाचशे आहे. धनकोवर कोणती समायोजना विचारले का? धनकोवर कोणत्याही प्रकारची समायोजना विचारलेली नाही. मग ताळेबंदाच्या देयता बाजूला विविध धनको किती रुपये आहे? एकतीस हजार पाचशे रुपये या ठिकाणी आपण घेतले. त्यानंतर पुढे कोणतं पद आहे? सामान्य निधी आहे. सामान्य निधीची रक्कम किती हजार आहे? सहा हजार आहे. आता हा सामान्य निधी काय करायचा आहे? भागीदारांमध्ये वाटप करायचा आहे. त्यांचं प्रमाण काय आहे? तीनास एक. पण लक्षात ठेवा, सामान्य निधी हा कुणा कुणामध्ये वाटप करतात? फक्त जुन्या भागीदारांमध्ये, नवीन भागीदारांमध्ये नाही. मग सामान्य निधी सहा हजार आहे. सहा हजाराचं वाटप कसं करायचं हो का? सहा हजार असं लिहायचं छानपैकी. सहा हजार रफ मध्ये घ्यायचे, तीनासी एक वाटप करायचे, बरोबर. भागिले किती करायचे? तीन आणि एक चार, चार एक चार, चार एक चार, किती उरले? दोन उरले. चार पंचे वीस, चार शून्य शून्य, चार शून्य शून्य, पंधराशे गुणिले तीन, पंधराशे गुणिले एक करा. एकाला चार हजार पाचशे येतात, एकाला एक हजार पाचशे येतात. ओके. मग हा सामान्य निधी भागीदारांमध्ये वाटप करायचा आहे. सामान्य निधी वाटप केल्यास नोंद काय होते? सामान्य निधी खाते नावे भागीदारांच्या भांडवल खात्याला जमा. मग भागीदारांचं का हे भांडवल खातं आहे, भांडवल खात्याच्या जमा बाजूला सामान्य निधी, सामान्य निधी खाते एकाला चार हजार पाचशे, एकाला एक हजार पाचशे रुपये या ठिकाणी येतात. चला आता पुढे कोणतं पद आहे बघा. हे देयता बाजू संपली, संपत्ती बाजूला पहिलं पद काय आहे? इमारत आहे. इमारतीची रक्कम किती हजार आहे? नव्वद हजार आहे. किती रुपये आहे? नव्वद हजार आहे. आणि इमारतीवर समायोजना काय सांगितले बघा, तीन नंबरची समायोजना सांगितले की इमारतीचे बारा हजार ने इमारतीचं काय करण्यात आले? अधिमूल्यन करण्यात आले. लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, अधिमूल्यन आणि अवमूल्यन या संकल्पना थोड्याशा महत्वाच्या आहेत. त्या संकल्पना आपण थोडक्यात समजून घेऊ आहे का नाही. अधिमूल्यन काय भानगड आहे आणि अवमूल्यन काय भानगड आहे. आता एक नंबरची समायोजना आहे बघा, अधिमूल्यन. आता इमारतीचं किती हजारानं अधिमूल्यन म्हणले? बारा हजारानं अधिमूल्यन म्हणले. अधिमूल्यन झालं म्हणजे मूल्य काय झालं? जास्त झालं. म्हणजे अधिमूल्यन झालं असं जर म्हणलं असेल त्यांनी तर लक्षात ठेवायचं, अधिमूल्यन झालं म्हणजे त्या इमारतीचं मूल्य काय झालं? जास्त झालं. कितीनं जास्त झालं? बारा हजारानं जास्त झालं. जर एखाद्या संपत्तीचं मूल्य अधिमूल्यन झालं असेल, एखाद्या संपत्तीच्या मूल्यात जर अधिमूल्यन झालं असेल, अधिमूल्य अधिमूल्यन म्हणजे मूल्य काय झालं? जास्त झालं असेल, तर तेवढं मूल्य काय करायचे? कमी करायचे. आता या समायोजनेमध्ये बघा त्यांनी काय सांगितलंय, बारा हजारने इमारतीचं अधिमूल्यन करण्यात आले. अधिमूल्यन करण्यात आलं म्हणजे मूल्य काय करण्यात आलं? जास्त करण्यात आलं. मग जास्त झाल्यावर ते मूल्य काय करायचं असते? कमी करायचं असते. मग यासाठी एक काम करायचं, ताळेबंदाच्या संपत्तीला इमारत घ्यायचं. ताळेबंदाच्या संपत्तीला आपण इमारत घेतली, किती रुपये? नव्वद हजार रुपये घेतली, वजा गट किती रुपये? बारा हजार. बारा हजार रुपये आपण वजा का केले? कारण त्यांनी काय सांगितले बघा की इमारतीचे बारा हजारने काय करण्यात आले? अधिमूल्यन करण्यात आलं. अधिमूल्यन करण्यात आलं म्हणजे मूल्य काय करण्यात आलं? जास्त करण्यात आलं. हा, जर त्यांनी म्हणलं असतं अधिमूल्यन करा तर आपण डायरेक्ट बारा हजार रुपये काय केले असते? वाढवले असते. पण त्यांनी बारा अधिमूल्यन करा म्हणलं नाही, अधिमूल्यन करण्यात आले म्हणून म्हणजे जास्त दाखवण्यात आले. इमारतीचं मूल्य काय करण्यात आले? जास्त दाखवण्यात आले, ते कमी करायचे. मग इमारतीमधून आपण संपत्ती बाजूला बारा हजार कमी केले, बाहेर किती आले? अठ्याहत्तर हजार रुपये. इमारत एक प्रकारची संपत्ती आहे आणि या संपत्तीचं मूल्य आपण काय केले? कमी केले. तर पुनर्मूल्यांकनाच्या कोणत्या बाजूला? नावे बाजूला. तो काय पुनर्मूल्यांकन खाता आहे, पुनर्मूल्यांकन खात्याच्या नावे बाजूला घ्यायचं इमारत खाते किती रुपये? बारा हजार रुपये. इथपर्यंत झालं, ओके. आता पुढचं पद काय आहे बघा, पुढचं पद बघा, पुढचं पद आहे स्कंद. कोणता आहे? स्कंद आहे. स्कंदाची रक्कम किती हजार आहे? साठ हजार आहे. आणि स्कंदावर समायोजना काय विचारले हे समजून घ्या बरं. आधी मूल्य आणि अवमूल्यन संकल्पना तुम्हाला इथे समजून जाईल. स्कंदाची समायोजना काय सांगितले आहे? स्कंदाचं वीस टक्के अवमूल्यन करण्यात आले असून त्याचं पुस्तकी मूल्यावर समायोजन करावे. आता या ठिकाणी स्कंदाचं काय केले? अवमूल्यन केले. अवमूल्यन केले म्हणजे मूल्य काय केले? कमी केले. मूल्य काय केले? कमी केले. किती टक्क्यानं कमी केले? वीस टक्क्यानं कमी केले. मग एक काम करा, स्कंद अगोदर समायोजनामध्ये समजून घ्या. ठीक आहे, आपण समजून घेऊ, तुम्ही बी समजून घ्या म्हणा. हा, स्कंद किती हजार आहे? साठ हजार आहे स्कंदाचं मूल्य. आणि त्यांनी काय सांगितलंय की बाबा हे वीस टक्क्यानं काय झाले?
अवमूल्यन झाले. वीस टक्क्यानं काय झाले? अवमूल्यन झाले. अवमूल्यन झालं म्हणजे मूल्य काय झालं? कमी झालं. याचा अर्थ असा होतोय की हे साठ हजार रुपये जे आहेत हे साठ हजार शंभर टक्के रक्कम नाही. साठ हजार जी रक्कम आहे ती शंभर टक्के रक्कम आहे का? नाही. तर किती टक्क्यानं कमी आहे? वीस टक्क्यानं कमी आहे. म्हणजे ही साठ हजार रक्कम जी आहे ती शंभर टक्के नसून किती टक्के आहे? फक्त ऐंशी टक्के रक्कम आहे आणि आपल्याला ती शंभर टक्क्यावर आणायची. तर कशी आणायची यासाठी लक्षात ठेवा, एखाद्या संपत्तीचं मूल्य आता साठ हजाराचं काय झाले? वीस टक्क्यानं अवमूल्यन झाले. मग काय करायचं? साठ हजार घ्यायचे असे, साठ हजार घेतल्या गुणिले वीस करा, गुणिले किती करा? वीस, आणि भागिले भागिले काय करायचं माहितीये का? ऐंशी करायचं. ऐंशी का बरं करायचं? कारण ही साठ हजार रक्कम जी आहे शंभर टक्के आहे का? नाही, ऐंशी टक्के आहे. जर त्यांनी या ठिकाणी म्हणलं असतं दहा टक्क्याने अवमूल्यन झालं तर आपण काय केलं असतं या ठिकाणी नव्वद घेला घेतलं असतं. जर त्यांनी म्हणलं असतं तीस टक्क्यानं अवमूल्यन झालं तर या ठिकाणी आपण किती घेतलं असतं? सत्तर घेतलं असतं. पण या गणितात त्यांनी काय सांगितले की स्कंदाचं वीस टक्क्याने काय झाले? अवमूल्यन झाले, म्हणून आपण गुणिले वीस घेतलं आणि भागिले ऐंशी घेतलं. ओके, मग आता काय करायचंय? याची काटाकाटी करायचं. बघा वीस एक वीस आणि वीस चौक ऐंशी, बरोबर आहे. या ठिकाणी चार एक चार, चार एक चार, किती उरले? दोन उरले. चार पंचे वीस, तीन शून्य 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 शून्य, म्हणजे वीस टक्क्याने अवमूल्यन झाले. याचा अर्थ स्कंदाचं मूल्य किती रुपयाने कमी झाले? पंधरा हजारानं कमी झाले. बरेच विद्यार्थी या ठिकाणी चूक करू शकतात. साठ हजारावर डायरेक्ट वीस टक्के काढतात, गुणले वीस भागिले शंभर करतात. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो हे चुकीचं आहे. अवमूल्यन झालं म्हणजे वीस टक्क्यानं कमी झालं, याचा अर्थ ही साठ हजार रक्कम जी होती ती फक्त आणि फक्त किती रक्कम होती? ऐंशी टक्के होती. म्हणून आपण गुणिले वीस आणि भागिले शंभर ऐवजी किती घेतले आपण? ऐंशी घेतल्या. शंभर ऐवजी ऐंशी का? आणि साठ हजार फक्त आणि फक्त किती रक्कम होती? ऐंशी टक्के होती. मग पंधरा हजारानं अवमूल्यन झाले. अवमूल्यन झाले म्हणजे मूल्य काय झाले? कमी झाले. तर ते काय करायचे? वाढवायचे. मग ताळेबंदाच्या संपत्ती बाजूला इनर कॉलम मध्ये काय करायचं? या ठिकाणी स्कंद घ्यायचं, इनर कॉलम मध्ये घेतला साठ हजार अधिक वाढ पंधरा हजार रुपये, अधिक केल्याच्या नंतर बाहेर किती येतात? पंच्याहत्तर हजार. अवमूल्यन झाले म्हणजे पंधरा हजार मूल्य कमी झाले, तर तेवढं मूल्य काय करायचं? वाढवायचं. पंधरा हजार मूल्य काय झालं होतं? अवमूल्यन झालं होतं म्हणजे कमी झालं होतं, तेवढं मूल्य आपण काय केलं? वाढवलं. बाहेर किती आले? पंच्याहत्तर हजार. आता स्कंद एक प्रकारची संपत्ती आहे आणि संपत्तीचं मूल्य काय करायचे? संपत्तीचं मूल्य काय करायचे? हा या ठिकाणी वाढवले. वाढवल्यास पुनर्मूल्यांकन खात्याच्या कोणत्या बाजूला? जमा बाजूला. हो काय, पुनर्मूल्यांकन खातं ही जमा बाजू, स्कंद खाते पंधरा हजार रुपये. त्यानंतर पुढचं पद काय आहे बघा, पुढचं पद आहे ऋणको. ऋणकोची रक्कम किती आहे? शेहेचाळीस हजार पाचशे आहे. ऋणको याच्यावर समायोजना काय विचारलंय? संशयित कर्जनिधी करिता बाराशे रुपयाची काय करा, तरतूद करा. ऋणको ताळेबंदाच्या संपत्तीला इनर कॉलम मध्ये घ्या, घेतलं शेहेचाळीस हजार पाचशे वजा सकनी एक हजार दोनशे, बाहेर किती आले? पंचेचाळीस हजार तीनशे आले. इथपर्यंत झाल्याच्या नंतर आता काय करायचं? हे ऋणको एक संपत्ती आहे, संपत्तीचं मूल्य आपण काय केले? कमी केले. तर पुनर्मूल्यांकनाच्या नावेला घ्या संशयित कर्जनिधी एक हजार दोनशे. त्याच्यानंतर पुढचं पद काय? रोकड आहे. हे रोकड म्हणजेच रोख शिल्लक. कोणती शिल्लक? रोख शिल्लक आहे. हे रोख शिल्लक रोख खात्याच्या नावे बाजूला शिल्लक पुढे आणली म्हणून घ्यायची. या ठिकाणी बघा हो का, सॉरी किती रुपये शिल्लक आहे ती? सहा हजार आहे. तर सहा हजार काय करा, रोख खात्याच्या नावेला या ठिकाणी असं न लिहिता शिल्लक पुढे आणली किती हजार? सहा हजार रुपये घ्यायचे. त्यानंतर पुढचं पद काय? या ठिकाणी ताळेबंदाची देयता बाजू पण संपली आणि संपत्ती बाजू पण संपली. आता वनली समायोजना बघा. आता समायोजना नंबर एक, समायोजना नंबर एक काय सांगितले? संस्थेच्या नफ्यात त्याला एकशे चार हिस्सा द्यावा. बरं, आम्ही काय करा, द्यायचं ते द्यायचं आहे, तुम्ही देत आहे का नाही? असं काही नाही, हिस्सा द्यायचा आहे, जेव्हा नफा होईल तेव्हा, जगून वाचून राहिल्या तर. दोन नंबरचे समायोजना काय? भांडवल म्हणून त्यांना किती रुपये आणायचे? साठ हजार आणायचे. जेव्हा नवीन भागीदार रोख स्वरूपात भांडवल आणते तेव्हा नोंद काय होते तुम्हाला माहित आहे. काय होते? रोख खाते नावे आणि नवीन भागीदाराच्या भांडवल खात्याला जमा. या प्रकारची नोंद होते. वाटल्यास समजून सांगतो, समजून सांगावंच लागेल, है का नाही? नात करते काय म्हणा, सांगावंच लागेल. बघा काय नोंद होईल, रोख खाते नावे आणि नवीन भागीदाराच्या भांडवल खात्याला जमा. आता रोख खाते नावे केले म्हणजे रोख खात्याच्या कोणत्या बाजूला? नावे बाजूला. हो का, रोख खात्याच्या नावेला घेतलं नवीन भागीदाराचे भांडवल खाते म्हणजेच दिनेशचे भांडवल खाते साठ हजार. आणि दुसरा परिणाम नवीन भागीदाराच्या भांडवल खात्याच्या कोण्या बाजूला? जमा बाजूला. मग नवीन भागीदाराच्या भांडवल खात्याच्या जमा बाजूला बघा या ठिकाणी घ्यायचे रोख खाते किती रुपये? रोख खाते किती रुपये घेतला आपण? साठ हजार दिनेशच्या कॉलम मध्ये घेतले बघा. त्यानंतर पुढे समायोजना कोणती आहे? ख्यातीकरिता तीस हजार नगदी आणावे. आता ख्यातीकरिता तीस हजार नगदी आणायचे, पण ख्यातीबद्दल अजून काय सांगितले का? काहीच सांगाय नाही. ख्यातीच्या नोंदी किती होतात? दोन होतात. काय होतात तर बघा, पहिली नोंद काय होईल ख्याती आणल्याबद्दल? रोख खाते नावे आणि ख्याती खात्याला जमा. रोख खाते नावे ख्याती खात्याला जमा. आणि दोन नंबरची नोंद काय होईल? ख्याती खाते नावे आणि जुन्या भागीदाराच्या भांडवल खात्याला जमा. ख्याती खाते नावे जुन्या भागीदाराच्या भांडवल खात्याला जमा, या प्रकारच्या नोंदी होतात. पहिली नोंद काय होत्या? रोख खाते नावे ख्याती खात्याला जमा. रोख खाते नावे म्हणजे रोख खात्याच्या कोणत्या बाजूला? नावे बाजूला काय लिहायचं? ख्याती खाते. या ठिकाणी बघा हो का, रोख खातं त्याच्या नावे बाजूला ख्याती खाते किती रुपये? तीस हजार रुपये घेतलं. ख्याती खातं आपण उघडले का? उघडले नाही. दुसरा परिणाम घेण्याची गरज नाही. या ठिकाणी ख्याती खातं आपण उघडलं नाही. आता ख्यातीची रक्कम किती हजार आहे? तीस हजार आहे. की तीस हजार काय करायचे? तीनास एक मध्ये वाटप करायचे. तीनास एकच प्रमाण आहे ना? ओके, तीनास एक आहे तर तीनास एक मध्ये कसं वाटप करायचं बघा. जुन्या भागीदारामध्येच तीनास एक आहे, तीन आणि एक चार, चार न भागा चार एक चार, चार सत अठ्ठावीस. ओके, किती उरले? दोन, चार पंचवीस, शून्य शून्य. आता काय करायचंय? सात हजार पाचशे गुणिले तीन करायचे आणि सात हजार पाचशे गुणिले एक करायचे. जेवढा येईल तेवढा ख्याती. मग आता ख्याती काय केली बघा या ठिकाणी, ख्याती खाते नावे जुन्या भागीदाराच्या भांडवल खात्याला जमा. ख्याती खाते नावे जुन्या भागीदाराच्या भांडवल खात्याला जमा. या ठिकाणी आपण भागीदाराचं खातं उघडले का? नाही. मग सॉरी, ख्याती खातं उघडले का? नाही. तर आपण जुन्या भागीदाराचं भांडवल खातं उघडले. मग जुन्या भागीदारांच्या भांडवल खात्याच्या कोणत्या बाजूला? जमा बाजूला. काय करायचं या ठिकाणी हो का, असं ख्याती खातं घ्यायचंय. आपण सात हजार पाचशे गुणिले तीन केलं तर किती आलं? बावीस हजार पाचशे आलं. आणि सात हजार पाचशे गुणिले एक म्हणजे किती आलं? सात हजार पाचशे आलं. आपण ख्याती खातं भांडवल खात्याच्या जमाला घेतल्या. त्यानंतर पुढे कोणती समायोजना आहे बघा, पुढे कोणती समायोजना राहिली का? दोन नंबर समायोजना झाली, तीन नंबर झाली, चार नंबर झाली. जवळपास सगळ्या समायोजना या ठिकाणी काय झाल्यात? संपल्यात. आता आपल्याला काय करायचंय? एक एक खातं बंद करायचंय. पहिल्यांदा पुनर्मूल्यांकन खातं बंद करा. पुनर्मूल्यांकनाच्या कोणत्या बाजूची बेरीज जास्त आली बघा, पुनर्मूल्यांकनाच्या जमाची बेरीज जास्त आली. किती आले? पंधरा हजार रुपये जमाची बेरीज आले. आणि नावेला काय? हे बारा हजार आणि एक हजार दोनशे म्हणजे किती आले? तेरा हजार दोनशे आले. पुनर्मूल्यांकन खात्यावर नफा होते का तोटा? नफा होते. किती रुपये नफा होते बघा, पंधरा हजारामधून तेरा हजार दोनशे वजा केले तर एक हजार आठशे नफा झाला. काय लिहायचं नावेला? पुनर्मूल्यांकन खात्याच्या नावेला भांडवल खाते कंसात पुनर्मूल्यांकन नफा वाटप. साहिलला किती आलाय? तेराशे पन्नास. वनिताला किती आलाय? चारशे पन्नास. कसं आलं समजलं का हे? एक हजार आठशेचं वाटप करा, एक हजार आठशेचं वाटप करा, एक हजार आठशे तीनास एक मध्ये वाटप करायचे, भागिले किती करायचं? चार. चार कुठून आलं? ह्या तीनची आणि एकची बेरीज केली दोन्हीची, चार एक चार, चार एक चौक सोळा, किती उरले? दोन उरले. चार पंचे वीस, चार शून्य शून्य, चारशे पन्नास गुणिले तीन करा, चारशे पन्नास गुणिले एक करा, येऊन जाईल. ओके, मग आता सगळ्यात महत्वाचं या ठिकाणी बघा, साहिलचं किती आले? तेराशे पन्नास आणि वनिताला किती आले? चारशे पन्नास. इनर कॉलम मध्ये वाटप केलं, इकडली बेरीज किती आली? पंधरा हजार. आता हे पुनर्मूल्यांकन खात्यावरचा नफा भांडवल खात्याच्या कुठे घ्यायचा? जमा बाजूला घ्यायचा. भांडवल खात्याच्या जमाला या ठिकाणी बघा पुनर्मूल्यांकन खाते कंसात नफा तेराशे पन्नास चारशे पन्नास झाला इथपर्यंत. ओके, आता काय करायचंय? भागीदारांचं भांडवल खातं बंद करायचंय. पहिल्यांदा साहिलचा हिशोब करा. साहिलच्या जमाची बेरीज यायला एक लाख अठरा हजार तीनशे पन्नास, नावेला काहीच नाही, मग डायरेक्ट यायचं शिल्लक पुढे नेली एक लाख अठरा हजार तीनशे पन्नास, इकडे एवढी शिल्लक नेली तर इकडली बेरीज किती येणार? एक लाख अठरा हजार तीनशे पन्नास. नंतर वनिताच्या जमाची बेरीज करा चौऱ्याऐंशी हजार चारशे पन्नास, नावेला काहीच नाही, डायरेक्ट शिल्लक नेली चौऱ्याऐंशी हजार चारशे पन्नास. दिनेशच्या जमाची बेरीज करा, किती येले? साठ हजार, नावेला काय आहे का? काहीच नाही, नावेची बेरीज किती येणार? साठ हजार. अशा प्रकारे आपण भांडवलाची शिल्लक काढली. आता हे जे शिल्लक आहे ही शिल्लक ताळेबंदाच्या कुठे घ्यायची? देयता बाजूला घ्यायची. या ठिकाणी आपण ताळेबंद तयार केलाय. ताळेबंदाच्या हो का देयता बाजूला भांडवल खाते साहिल, वनिता आणि दिनेश एक लाख अठरा हजार तीनशे पन्नास, चौऱ्याऐंशी हजार चारशे पन्नास आणि साठ हजार. एवढं सगळं झाल्यावर आता काय करायचंय? रोख खातं बंद करायचंय. रोख खात्याच्या नावेची बेरीज करा, किती आले? शहाण्णव हजार आले, जमाला काहीच नाही, डायरेक्ट शिल्लक न्या, शिल्लक पुढे नेली शहाण्णव हजार. मग इकडे बेरीज किती आली? शहाण्णव हजार रुपये आली. ही शिल्लक कशी आली समजलं? नावेची बेरीज करायची, जमाला काहीच नव्हतं, मग तेवढी रक्कम न्यायची जेवढी कमी आहे तेवढी शिल्लक पुढे नेली म्हणून नेली शिल्लक. शिल्लक नेल्याच्या नंतर ही शिल्लक काय करायची? ताळेबंदाच्या संपत्तीला घ्यायची. हो का, हे ताळेबंद, ताळेबंदाच्या संपत्ती बाजूला रोख शिल्लक शहाण्णव हजार लिहिली. ही लिहिल्याच्या नंतर ताळेबंदाच्या दोन्ही साईडच्या बेरजा करा, दोन लाख चौऱ्याण्णव हजार तीनशे, दोन लाख चौऱ्याण्णव हजार तीनशे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपलं भागीदाराचा प्रवेश या प्रकरणाचे जे चौदा उदाहरण होते, चौदा चौदा उदाहरण आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत. या ठिकाणी हे उदाहरण संपले. ओके, काही अडचण असेल, काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवा, तुमच्या अडचणी कळवा, त्या आपण सुधारण्याचा प्रयत्न करू. या ठिकाणी तुम्ही जर विद्यार्थी मित्रांनो चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून या पुढच्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळतील. आणि आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील, असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पुढे पाहिजे असतील तर आमच्या चॅनलला लाईक करा, आमच्या व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून आम्हाला थोडंसं प्रोत्साहन मिळेल. ओके, या ठिकाणी आपण थांबू. धन्यवाद.